नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर आली आहे. अकलूजचे मोहिते पाटील लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू जयसिंह मोहिते पाटील यांनी याबाबतची माहिती दिली आहे. विजयसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांची मुंबईत बैठक होणार आहे. पुढील 4 दिवसांमध्ये अधिकृत प्रवेश होणार आहे.
आमचं ठरलंय तुतारी. आता भैया ही काय म्हणते ते संघटक आहे, एक आमदार आहे, हे म्हणून टाळतेत. पण आम्ही कुठल्या पक्षाचं नाही, आमचा पक्ष एकच विजयदादा. निश्चितपणे आमचं ठरलं आहे की तुतारी. फक्त आम्ही काय का बसतो की पवार साहेबांच्या बरोबर जाऊन चर्चा झाल्याशिवाय, त्यांनी होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीचं आहे. म्हणून धैर्यशील भैयासुद्धा गप बसलाय. तुम्हाला ते तिथं फायनल झालं पाहिजे पवार साहेबांसमोर, म्हणून थांबतो ते धैर्यशील भैया पण नाही. राजकारणामध्ये काही गोष्टी ठराविक वेळेसच करायच्या असतात. आता ह्याच्यामध्ये एक आहे की माढा, सोलापूर हे लोकसभा आणि बारामती हे लोकसभेचे सीट गेल्याच BJPच्या.
या मोठ्या बातमीसह इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.